शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प असलं तरी ते पूर्व भारताच्या दिशेने अधिक आहे. तर महाराष्ट्राच्या बाबतीत दक्षिणेकडून म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा आणि नंतर मग रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये, त्याचबरोबर थोडं पुणे आणि अहिल्यानगरच्याही भागामध्ये पावसाळी क्षेत्र आहे. आणि अरबी समुद्रात असलेलं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर किती परिणाम करतं ते स थोडं सांगणं कठीण आहे, कारण रात्री मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, त्याचबरोबर सातारा, पुण्यामध्येही पावसाची शक्यता आहे. सध्या आपण मेघगर्जनेसह विजांचं कडकडासह पाऊस पडण्याचं वातावरण हे थोडं गडचिरोलीच्या दरम्यान किंवा नांदेड, लातूर, थोडं सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागात, गोव्याच्या आजूबाजूने पावसाळी क्षेत्र आहे. ती हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण दररोज लक्ष देतोय. आता आपण सध्या बघतो की साधारण पाच दिवसामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि नंतर त्याचं तीव्र कमी दाबात रूपांतर होण्याची शक्यता आहे. एक कमी दाब अरबी समुद्रात तयार झाला असला गोव्याजवळ तरी आता त्याचं डिप्रेशन बनणार आहे आणि पुढे आपण कंटिन्यू बघतो पा जवळपास पाच दिवस त्याची तीव्रता वाढत जाणार आहे आणि जर पाच दिवस त्याची तीव्रता वाढली तर ते वादळ चक्रीवादळात रूपांतरित होईल. मान्सूनच्या बाबतीत आजची अपडेट आहे ती एकोणीस, वीस आणि बावीस तारखेला ज्या ठिकाणी अरबी समुद्रात मान्सून थांबलेला आहे, तर आपण पूर्व भारताकडे देखील आता जवळपास पूर्व भारताच्या काही राज्यांमध्ये प्रवेश होण्याच्या टप्प्यावर म्हणजे सीमेवर येऊन मान्सून थांबलेला आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी पूर्व भारतात आणि केरळमध्ये मान्सून दाखल होईल. माझा अंदाज आहे की येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये ही प्रक्रिया घडण्याची शक्यता आहे. तो की एक्सटेंडेड रेंज मॉडेल फॉरकास्ट हे जवळपास एक महिन्याचा अंदाज देतं आणि या अंदाजाच्या दृष्टीने महाराष्ट्रात काय परिस्थिती असेल याचाही अंदाज यामधून मिळतो. आता आपण बघतो की बावीस मे म्हणजे आजपासून तर एकोणतीस मेपर्यंत दोन्ही समुद्रांमध्ये वादळी परिस्थिती राहील, परंतु वादळी परिस्थितीचा महाराष्ट्रावर परिणाम होणार नाही, केवळ कोकण किनारपट्टीत परिणाम होईल. महाराष्ट्रात उत्तम पाऊस असणार आहे. एकोणतीस ते पाच जून या दरम्यान देखील कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण राहणार आहे. त्यामुळे फार काही बदल हवामानात होणार नाही.
त्यानंतर पाच जून ते बारा जूनच्या दरम्यान थोडं पश्चिम महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होऊ शकतं, परंतु महाराष्ट्रात पावसाची हजेरी असणार आहे. या तीनही आठवड्यात कोकण किनारपट्टीला चांगल्या प्रकारचा पाऊस राहील. तीच परिस्थिती आपण शेवटच्या आठवड्यात बारा जून ते एकोणीस जूनच्या दरम्यान बघितली तर वातावरणात फार काही बदल नाही. या चारही आठवड्यात महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. येत्या चोवीस तासात विदर्भातील उष्णतेचं प्रमाण संपणार आहे आणि मग पुढे ते बराच काळ संपेल असा अंदाज आहे, कारण सातत्याने असलेली पावसाळी परिस्थिती त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश उष्णतामान कमी होणार आहे. आपण बघतो की सध्या दक्षिण कोकणामध्ये आणि गोव्यामध्ये जो वातावरण तयार झालेलं आहे त्याचा प्रभाव उद्या किंवा आज रात्री अधिक वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईपर्यंत जोरदार पावसाळी क्षेत्र उद्या तयार होण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये जोरदार चोवीस तारखेला असणार आहे जे एफ एस मॉडेलनुसार. ही वादळी परिस्थिती महाराष्ट्रावर सरकण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलनी पंचवीस तारखेला दिली आहे. सध्याच्या निरीक्षणानुसार जी एफ एस मॉडेलने हे वादळ महाराष्ट्रावर बऱ्याच ताप देईल असं दिसतंय, त्यामुळे सव पंचवीस सव्वीस तारखेला त्याचा महाराष्ट्रावर प्रभाव राहील. एकाच वेळेस बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात असलेल्या पावसाळी परिस्थितीमुळे महाराष्ट्रात सत्तावीस तारखेलाही पाऊस असणार आहे. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या विदर्भाच्या बाजूने पावसाळी क्षेत्र असेल, मात्र कोकण किनारपट्टीचं कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात सरकून गेल्यामुळे थोडं महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं ढगाळ वातावरण असेल, थोडाफार पाऊस काही भागात पडेल, मात्र कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी क्षेत्र राहील, कारण ओरिसाच्या दरम्यान एक नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरात विकसित होणार आहे. आपण बघतो की एक पूर्व भारताकडे आणि एक अरबी समुद्रात असलेली सिस्टम ही पुन्हा फिरून तीस तारखेला कोकण किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी देखील सक्रिय होणार आहे. पूर्व भारतात कमी दाबाचं क्षेत्र आहे, कोकण किनारपट्टीला पावसाळी परिस्थिती राहणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात तीस एकतीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. एक जूनपासूनच पावसाचा जोर हलकासा कमी होण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील कोकण किनारपट्टीला उद्या पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर पुणे, सातारा, त्यानंतर पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अगदी बीड, लातूर, धाराशिवपर्यंत पावसाळी क्षेत्र असणार आहे. चोवीस पंचवीस तारखेला हवामानात मोठा बदल आहे. दोन्ही समुद्रांमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं बाष्प तयार होत असल्यामुळे मान्सूनची पंचवीस तारखेला पूर्व भारतात आणि दक्षिण भारतात एंट्री होईल असा अंदाज आहे. सव्वीस सत्तावीसला आपण बघतो की संपूर्ण कोकण किनारपट्टीला वादळी प्रभाव राहिल्यामुळे मोठं पावसाळी क्षेत्र कोकणाच्या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. जवळपास सव्वीस सत्तावीस तारखेचं आपण वातावरण बघतो. अठ्ठावीस एकोणतीसला आपण बघतो की हे अरबी समुद्रात सरकताना दिसत नाही आहे E C M W F मॉडेलनुसार. हे अगदी पुणे, सातारा, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकण जिल्हे यामध्ये अतिवृष्टी घडवून आणणार आहे. E C M W F मॉडेलने देखील आणि जी एफ एस मॉडेलने देखील ही सिस्टम अरबी समुद्रात जाण्याऐवजी महाराष्ट्राच्या काही भागात स्थिरावण्याची शक्यता आहे आणि असं झाल्यास महाराष्ट्रात या भागात म्हणजे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात खूप पाऊस होईल. हवामानात पुन्हा एकदा या मॉडेलने बदल दाखवला आहे आणि या मॉडेलनुसार आपण या ठिकाणी बघतो की पुन्हा एकदा या ठिकाणचं वादळी परिस्थिती जवळपास महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड आणि सोलापूर म्हणजेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण वाढवणार आहे. त्यामुळे हा पुढचा कालावधी तसा या भागात अधिक पावसाचा राहील, मात्र थोडं उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि थोडं विदर्भाच्या बाजूने पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. आपण एक धावता अंदाज घेऊयात. जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की ही जी वादळी परिस्थिती किंवा कमी दाब अरबी समुद्रात तयार झाला आहे हा थोडा अंतर्गत भागात सरकण्याची शक्यता आहे महाराष्ट्राच्या आत्ताच्या अंदाजानुसार. तर त्याचा प्रभाव जवळपास अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोकण किनारपट्टी असा दिसणार आहे आणि तो फिरून फिरून अरबी समुद्रात त्याचे वारे तयार होत आहेत, त्याच्यामुळे याचा घेर वाढतोय आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात फिरून फिरून पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे तेवीस चोवीस आपण वातावरण बघतो. पुन्हा आपण आता रत्नागिरीच्या दरम्यान पुन्हा त्याचा प्रभाव निर्माण होताना आपण बघतो.
सिंधुदुर्गमध्ये त्याचा परिणाम आहे, साताऱ्यामध्ये त्याची द्रोणीय स्थिती आहे. म्हणजे एकूणच आपण संपूर्ण कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपण पंचवीस सव्वीस तारखेला बघतो. आणि फिरून फिरून हे वातावरण महाराष्ट्रावर येत असल्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे. आपण बघतो की मुंबईच्या दरम्यानच ही वादळी परिस्थिती तयार होत असल्यामुळे आणि किनारपट्टी भागावरून भूभागावर येत असल्यामुळे ती फार प्रभावी होत नाही आहे. परंतु ती अरबी समुद्रात काही अंशाने सरकली असती तर मात्र त्याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात पडला असता. परंतु स्पष्टपणे दिसतंय की महाराष्ट्रावर ही सिस्टम सरकणार आहे. म्हणजे होऊ घातलेलं डिप्रेशन किंवा वादळ हे बराच काळ महाराष्ट्रावर घोंगवणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या खास करून उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात हा प्रभाव असणार आहे. थोडा मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात याचा प्रमाण कमी राहील. त्यामुळे आत्ताच्या अंदाजानुसार तरी पाऊस तीस तारखेपर्यंत काही विश्रांती घेईल असं वाटत नाही. आणि या वर्षीचे मे महिन्यातील पाऊस हे नदीला पूर आणणारे आहेत, तलावांमध्ये पाणीसाठा वाढवणारे आहेत. जूनमध्ये पडत नाही असा पाऊस आपण काही विभागात पडताना बघतो. आणि काही तर शेतकरी असं सांगतायत की गेल्या वर्षी चार महिन्यामध्ये मान्सूनच्या जेवढा पाऊस पडला नाही तेवढा मेमध्ये पडला आहे आणि अजून आपण बावीस मेलाच आहोत. त्यामुळे आता इथे स्पष्ट दिसतंय की तीस तारखेला रात्रीपासून पुढे पावसाळी प्रमाण महाराष्ट्रातलं कमी होणार आहे आणि त्यामुळे ही सिस्टम काही अरबी समुद्रात सरकत नाही आहे, ती महाराष्ट्रालाच धोका देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप काळ पाऊस राहील. म्हणजे मी तीस तारखेपर्यंत किंवा एकोणतीस तारखेपर्यंत हे वातावरण राहील असं सांगितलेलं आहे. मात्र एकतीस तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे आणि पहिला आठवडा तुम्हाला मशागतीसाठी मिळणार आहे. या दरम्यान झटपट आपण सगळ्यांनी आपल्या पेरणीयोग्य अशा प्रकारची शेतं करून ठेवा. अतिशय चांगला असा आपल्याला कालावधी हा मिळणार आहे. आणि नंतर म्हणजे होऊ शकतं की वातावरणात पुन्हा बदल होतील, पुन्हा नवीन सिस्टम सक्रिय होतील आणि मान्सूनही रिसेट होईल, म्हणजे पुन्हा मान्सून सक्रिय होण्याची शक्यता राहील. या पार्श्वभूमीवर तीस तारखेपासून तर पाच तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये बऱ्याच अंशाने पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.